समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
वैधव्य प्राप्त झाल्यावर विधवा महिलांच्या अंगावरील सौभाग्य अलंकार काढले जातात, त्यांचे कुंकू पुसले जाते, त्यांना शुभ समारंभात भाग घेण्यास बंदी घातली जाते, त्यांना अंधार कोठडीत एकलकोंडे जीवन जगावे लागते. ब्राह्मणी धर्माने विधवांच्यावर लादलेल्या या अपमानित जीवनाच्या रूढी मोडल्या पाहिजेत व बदलत्या काळाप्रमाणे विधवांनी विज्ञाननिष्ठ सन्मानित जीवन जगले पाहिजे, असे प्रतिपादन ज्येष्ठ नेते व्ही वाय पाटील आबा यांनी केले. घोगाव येथे कालवश उद्योजक किरण प्रकाश पाटील यांच्या पत्नी श्रीमती वनिता पाटील यांना सौभाग्य अलंकार प्रदान कार्यक्रमात ते बोलत होते. याप्रसंगी व्ही वाय पाटील यांनी विधवा अनिष्ट प्रथा किती भयानक असतात यासंबंधीची अनेक उदाहरणे दिली. या अनिष्ट प्रथांचे परिणाम कसे घडतात यांचे सविस्तर विवेचन केले व ते पुढे म्हणाले, विधवांना अमानुष हाल अपेष्टा यातना भोगाव्या लागतात. सतीची चाल, केशवपण या रूढी प्रथांविरुद्ध राजाराम मोहन रॉय, सावित्रीबाई फुले यांनी आवाज उठवला, महिलांचे बंड उभारले व या अनिष्ट रूढी मोडीत काढल्या. तथापि अजूनही अशा काही अनिष्ट रूढी परंपरा महिलांना छळत आहेत. विज्ञानाने या खोट्या रूढीतील फोलपणा दाखवून दिला आहे. त्यामुळे या अनिष्ट रूढींचा त्याग करून स्त्री पुरुष समानता व समतावादी मूल्ये रुजवली पाहिजेत. या प्रसंगी अनिष्टा विधवा अनिष्ट रूढी प्रथा परंपरा निर्मूलन व विधवा सन्मान अभियानाअंतर्गत वनिता पाटील यांना पद्मावती पवार, छाया प्रकाश पाटील, राजनंदा अशोकराव भोसले व छाया संपतराव पाटील आणि उपस्थित महिलांनी सौभाग्य अलंकार घालून हळदी कुंकू लावून तिचे ओटीभरण केले. या प्रसंगी अनिताचे सासरे प्रकाश शिवाजी पाटील, वडील अशोक उद्धवराव भोसले, तानाजी रामचंद्र पाटील, घोगावचे सहकार महर्षी संदीप मोहिते, ज्येष्ठ नेते रतनकाका पाटील, नारायण काका पाटील, डॉक्टर श्रीकांत पाटील, बाळासाहेब पाटील व पै पाहुणे आणि महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शुभ कार्यक्रमात पुढे यायचं नाही, अशा या अतिशय वाईट चाली रीती परंपरा ह्या पूर्वीपासून चालत आल्या आणि ज्या ब्राह्मणी धर्माने ह्या लादल्या त्यांना सुद्धा त्या भोगावं लागल्या. ब्राह्मणी धर्मात सुद्धा नवरा वारला तर त्या बाईच्या डोक्यावरचे सारे केस काढून टाकून तिला विद्रूप करायचं, अशा वाईट चाली होत्या. पण त्याविरुद्ध सावित्रीबाई फुले यांनी बंड केलं. पुण्यातल्या न्हाव्याला सुद्धा त्यांनी संपावर घालवलं आणि त्यांनी त्या न्हाव्यांना सांगितलं की त्या न्हाव्यांनी सांगितलं की आम्ही कुठल्याही माऊलीच्या डोक्यावरून वस्त्रा चालवणार नाही. या अनिष्ट चालीविरुद्ध बंड पूर्वी सुद्धा झालेले आहे. पण आता काय झालंय की आता सगळीकडे देशभर महिला शिकलेल्या आहेत, आणि या अनिष्ट चाली रीती रूढीविरुद्ध महिला उभा राहायला लागलेल्या आहेत. पती निधनानंतर असला अपमानित जीवन आम्ही जगणार नाही असा निर्धार महिला करून आज उभा राहिलेले आहेत. आणि त्यांचं काय चुकीचं आहे? असं कुठं झालंय का की पती गेल्यानंतर महिलेनं मात्र वैधव्यात जीवन जगावं, पण बायको मेल्यानंतर पुरुष तसं जगतो का? पुरुष विदूर होतो, तो जगतो का? नाही. नवरा वारला की बाईनं सती जायचं, पण पुरुष कधी सती गेला का? असं उदाहरण आहे का? तर बायकांच्यावर, हे महिलांच्यावर अतिशय वाईट जीवन ह्या चालीरीती रूढी परंपरांनी लादले. त्याविरुद्ध आता महिला जाग्या झालेल्या आहेत आणि आता नवीन अशी प्रथा चालू झालेली आहे की पूर्वी नवरा वारल्याबरोबर त्या मुलीच्या हातातले धन द्यायला नेत असताना तिच्या हातातली काकणं काढायची, तिच्या गळ्यातले मणिमंगळसूत्र काढायचं, पायातलं जोडवी काढायची आणि तिला त्याच ठिकाणी तिच्या मनाचा विचार करायचा नाही. अशा तऱ्हेच्या अनिष्ट प्रथा ह्या महिला आता मानायला तयार नाही.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.